टू एटी रुपीजपासून इथे तुम्हाला पैठणी रुपये पैठणीमध्ये तुम्हाला स्टार्टिंग प्राईस बघायला मिळते मित्रांनो. की कॉटन फॅब्रिकवरती आपला जो पहिला सॅम्पल होणार आहे, तुम्ही इथे वर्क बघू शकता की पूर्ण तुम्हाला जरकन डायमंडमध्ये हे वर्क इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. पॅटर्न आहे ऑर्गेन्झा सिल्कवरती, तर तुम्ही ऑर्गेन्झा पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता. आणि आता सध्या खूप जास्त ट्रेंडिंगला चालू आहे ओरिजिनल मिरर मिरर वर्कमध्ये तुम्हाला हा कलेक्शन जॉर्जेट फॅब्रिकवरती बघायला मिळते मित्रांनो. कलर कॉम्बिनेशन तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला कलर कॉम्बिनेशन कशा पद्धतीने बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर नमस्कार मंडळी, मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते ajitzone Marathi YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी स्पेशली आज ऑफर रेटमध्ये मी कॅटलॉग्स घेऊन आलेले आहे. तुम्ही बघू शकता की आज आपण आलेलो आहोत पैठणी काउंटरमध्ये. तर तुम्ही इथे बघतच असाल की तुम्हाला पूर्ण व्हरायटी इथे काउंटरमध्ये तुम्हाला पूर्ण व्हरायटी इथे कॉटनची तुम्हाला सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. अजून एक बाजूला काउंटर आहे जिथे तुम्हाला regular use, partywear collection, daily यूजसाठी कलेक्शन आणि जर जसे गरबा कलेक्शन असं सर्व काही कलेक्शन तुम्हाला तिकडे रेग्युलर यूजमध्ये जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. तर तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने पॅकेजिंग होऊन आपले पार्सल इथून जातात मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता की कसे सेट वाईज इथे सॅम्पल्स तुम्हाला इथे बघायला मिळत आहे आणि अशा कलर चार्ट आणि अशा पद्धतीने तुम्हाला पॅकिंगसोबत हे कलर चार्ट इथे बघायला मिळत आहे मित्रांनो. तर व्हिडिओला दे लेट न करता आपले जे सॅम्पल आहे आज जो स्पेशली व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आलेले आहे त्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया मित्रांनो. तर तुम्ही इथे बघतच असाल की तुम्हाला पूर्ण व्हरायटी इथे बघायला मिळते. आणि जर ऑफर रेटची गोष्ट सांगायला गेले किंवा जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट जर सांगू तर तुम्हाला इथे फक्त टू एटी रुपीजपासून इथे तुम्हाला पैठणी रुपये पैठणीमध्ये तुम्हाला स्टार्टिंग प्राईस बघायला मिळते मित्रांनो. तर तुम्ही इथे बघतच असाल की स्काय ब्ल्यू तुम्हाला इथे टू टोन फॅब्रिकमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळते. कलेक्शन तुम्ही साडी जे जो कलेक्शन आहे तुम्ही इथे बघू शकता पूर्ण प्युअर ओरिजिनल मिरर मिरर वर्कमध्ये तुम्हाला हा कलेक्शन जॉर्जेट फॅब्रिकवरती बघायला मिळते मित्रांनो. कलर कॉम्बिनेशन तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला कलर कॉम्बिनेशन कशा पद्धतीने बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर ऑफर रेटची गोष्ट करू किंवा जर सॅम्पलची गोष्ट करू तर तुम्ही सॅम्पल इथे बघू शकता की तुम्हाला पूर्ण कशा पद्धतीने सॅम्पल बघायला मिळतं. आणि खरं तर ना महाराष्ट्राची महिला ज्या असतात किंवा ज्या आपल्या महाराष्ट्राच्या ज्या महिला असतात त्यांची सर्वात जास्त आणि खूप छान जशी अशी खासियत अशी असते की त्यांना आहे ना सर्वात जास्त पैठणी साड्या सिल्क फॅब्रिकमध्ये या साड्या त्यांना खूप जास्त आवडतात आणि वेअर करायला आवडतात. आणि जर काही पण फेस्टिवल असो, कोणाचं लग्न लग्न असो किंवा काही रिसेप्शन असो किंवा जर काही फंक्शन असतील किंवा जसं नवरात्री येते आता पुढं आणि त्यानंतर दिवाळी पण येतोय, त्या दिवाळी पण दिवाळीचं सुद् सीझनसुद्धा येतोय, तर त्यामध्ये सुद्धा त्या फक्त एकच त्यांना आवडतं की आपल्याकडे पैठणी साडी वेअर करायलाच असली पाहिजे. आणि कलर चार्टची गोष्ट करू तर कलर चार्ट तुम्ही इथे बघू शकता की ग्रीन कलर चार्टमध्ये तुम्हाला हा कलेक्शन इथे बघायला मिळते. आणि सेम जसं तुम्हाला इथे पोस्टरमध्ये बघायला मिळतंय ना, सेम पीस तुम्हाला तसंच मिळतंय. काही जणांचं खूप असे क्वेश्चन असतात असतात की मॅम जे आम्हाला पोस्टरमध्ये फोटो बघायला मिळत आहे तर ते ओरिजिनलमध्ये तसेच येतात का? तर मित्रांनो, हा जो क्वेश्चन आहे हा क्वेश्चन नव्वद टक्के कस्टमरचा असतो मित्रांनो. तर हा क्वेश्चन मी तुमच्यासाठी स्पेशली सांगते की तुम्ही इथे बघू शकता की पोस्टरमध्ये जसं तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळतोय, सेम सॅम्पल तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि जर तुम्ही घरी बसल्या बसल्या जर ऑर्डर प्लेस करत असाल तर सेम पीस तुम्ही ट्रस्ट करून ऑर्डर प्लेस करू शकता मित्रांनो. तर आपला पहिला जो सॅम्पल आहे तुम्ही इथे बघू शकता की कॉटन फॅब्रिकवरती आपला जो पहिला सॅम्पल होणार आहे, तुम्ही इथे वर्क बघू शकता की पूर्ण तुम्हाला जरकन डायमंडमध्ये हे वर्क इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि पॅचेस तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला पॅचेस आणि डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि जर तुम्हाला जर ओरिजिनल मॅन्युफॅक्चरिंग सोबत जोडायचं असेल किंवा जर जुळून त्यांच्यासोबत जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल, तुम्हालाही तुमच्या बिझनेसमधून ग्रोथ कशी करावी, कशा पद्धतीने तुमचे जे तुम्ही जे कॅटलॉग्स सेल करत असाल किंवा प्रोडक्ट सेल करत असाल, तुम्ही त्यात किती पर्सेंट मार्जिन ठेवून तुम्ही किती पर्सेंट मार्जिन ठेवून तुम्ही प्रोडक्ट सेल केला पाहिजे, तर ही सारी इन्फॉर्मेशन तुम्हाला फक्त एक असतो तो होलसेलच देत असतो. तर तुम्ही ज्या ठिकाणी जातायत त्या ठिकाणी तुम्हाला आहे ना कॉटनमध्ये खूप असं असतं की तुम्हाला मिक्स कॉटन मिळतोय, त्यात तो भरपूर कॉटनचे भरपूर प्रकार असतात, जसे slub cotton, pure cotton, mix कॉटनमध्ये असतो. तर असे फॉईल प्रिंटसोबत तुम्हाला असे वेगवेगळे तुम्हाला डिझाईन्स, पॅटर्न्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. आणि त्या जर असा ओरिजिनल होलसेलसोबत तुम्हाला जर जुळायचं असेल ना मित्रांनो, तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे पहिले तर तुम्ही यूट्यूबला सर्च करा, व्हिडिओ बघा आणि त्यानंतरही तुम्ही पर्चेसिंगला जाऊ शकता मित्रांनो. आणि तुम्ही नेक्स्ट पॅटर्न इथे बघू शकता की किती छान कलर चार्टमध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळतोय. आणि प्लस तुम्हाला इथे तुम्ही बघू शकता की तुम्हाला इथे पल्लूमध्ये तुम्हाला इथे कलमकारी डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि डिझाईनवरती तुम्ही इथे बघू शकता की सिरोजगी डायमंडचं तुम्हाला इथे वर्क इथे छोटं छोटं टचअप दिसणार आहे मित्रांनो. आणि जर पॅटर्नची गोष्ट करू तर तुम्ही पॅटर्न पूर्ण बघू शकता की पूर्ण हेवी पॅटर्न होणार आहे. जसं का जर काहीतरी पूजा असेल किंवा जर काही फंक्शन असेल, काहीतरी सण असेल, त्या टायमिंगला आरामात वेअर करू शकता असा हा पॅटर्न होणार आहे मित्रांनो. तुम्ही पॅटर्न बघितलाच असेल तर मित्रांनो, जर तुम्हाला यातून जर कोणतेही प्रोडक्ट आवडत असेल तर त्यात तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊन जो आमचा लाईव्ह नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही नक्की पाठवू शकता मित्रांनो. तर आपला नेक्स्ट पॅटर्न आहे ऑर्गेन्झा सिल्कवरती. तर तुम्ही ऑर्गेन्झा पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता. आणि आता सध्या खूप जास्त ट्रेंडिंगला चालू आहे, खूप जास्त गर्ल्स तुम्ही इन्स्टावरती तर बघतच असाल की खूप जास्त गर्ल्स असतात ना त्या म्हणजे ऑर्गेन्झाचे जसं ड्रेस असेल किंवा कुर्ती असेल ते खूप जास्त घालायला आवडतात त्यांना. आणि तुम्ही इथे बघू शकता की ऑर्गेन्झामध्ये साडीची सुद्धा खूप जास्त डिमांड आहे आता मित्रांनो. आणि मंडळी तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला कशा पद्धतीने तुम्हाला इथे प्रिंट तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि जर तुम्ही कदाचित इथे येत आहे तर तुम्हाला इथे ajitzone च्या टॅगसोबत तुम्ही इथे बघू शकता की ऑर्गेन्झा तुम्हाला इथे विथ ब्लाऊजसोबत तुम्हाला साडेसहा मीटरचा तुम्हाला हा ब्लाऊज इथे बघायला मिळणार आहे. आणि साडीचा पॅटर्न तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला हा साडीचा पॅटर्न इथे बघायला मिळतोय, पूर्ण लाईट येलो कलरमध्ये. आणि जसं पूजासाठी खूप जास्त येलो, रेड, ग्रीन असे कलर खूप जास्त चालतात मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्हाला जर खरं गोष्ट सांगायला गेले ना तर आपल्याकडे सिंगल पीसची डिमांड नाही आहे मित्रांनो. जर जे पण तुम्हाला पीसेस आवडत असेल तर ते तुम्हाला फक्त होलसेलमध्ये घ्यायला लागणार आहे. नेक्स्ट पॅटर्न तुम्ही बघू शकता की लेहरियामध्ये तुमच्यासाठी हा सिल्कवरती हा पॅटर्न होणार आहे. पॅटर्न तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला गोल्डन कलरच्या जरीसोबत तुम्हाला ही प्रिंट इथे बघायला मिळते. आणि कलर चार्ट तुम्ही इथे बघू शकता की वेगवेगळ्या कलर चार्टसोबत तुम्हाला ही प्रिंट इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने तुम्हाला इथे कलर चार्ट आणि प्रिंट तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. जर तुम्हाला जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर आता कसं आहे, सध्या फेस्टिवल खूप जास्त येत आहेत, जसं नवरात्री झाले, करवा चौथ झाले, त्यानंतर दिवाळीचा सीझन आहे, गौरीपूजा, खूप जास्त असे फेस्टिवल आता एक लगातार हा जो सीझन असतो ना, या सीझनमध्ये तुम्ही जर कधी असं विचार करताय की आपल्याला बिझनेस स्टार्ट करायचा आहे, छोटी छोटी अमाऊंट लावून आपण कसा बिझनेस स्टार्ट करू शकतो, तो जो एक होलसेल होलसेलर असतो ज्याच्याकडे तुम्हाला पूर्ण होलसेल रेटमध्ये प्रोडक्ट तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. आणि त्यानंतर तुम्ही छोटासा अमाऊंट लावूनही तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा तुम्ही घरी असं विचार करूनही तुम्ही आपला बिझनेस कधी स्टार्ट होऊन जातो आणि कधी ती ग्रोथ होऊन जाते तेही तुम्हाला समजणार नाही मित्रांनो. तर आजचा जो हा सीझन चालू आहे ना, तर त्या सीझनमध्ये तुम्ही आरामात आपला बिझनेस स्टार्ट करू शकता मित्रांनो. नेक्स्ट आपला पॅटर्न आहे रेड कलरमध्ये. तुम्ही पॅटर्न इथे बघू शकता की प्युअर कॉटनमध्ये हा पॅटर्न होणार आहे. आणि तुम्ही इथे डिझाईन बघू शकता की पूर्ण तुम्हाला डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला पूर्ण ॲसेसरीज तुम्हाला इथे दिलेल्या आहे, जेणेकरून जो लुक येतो ना साडीचा तो एकदम छान आणि युनिक काहीतरी लुक दिसतो साडीचा. तर मित्रांनो जर असे सॅम्पल किंवा असे प्रोडक्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे, जेणेकरून तुम्ही त्या व्हिडिओ कॉलिंगचा सुद्धा फायदा उचलू शकता मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओला इथे सेंड करूया, नवीन भेटूया पुन्हा नवीन काहीतरी युनिक प्रोडक्टसोबत आणि नवीन काहीतरी माहितीसोबत मित्रांनो. धन्यवाद.